गुगल फॉर्म कसा बनवावा, त्यासाठी आपल्याला ॲप लागणार आहे. प्ले स्टोअरमधून ॲप घ्यावा, गुगल फॉर्म हा ॲप इन्स्टॉल करून घ्यावा. यासाठी आपले गुगल अकाउंट असणे, जीमेल असणे आवश्यक आहे. अशा पद्धतीने आपल्याला हे फॉर्म्स हा ॲप ओपन होईल. इथे खाली प्लस चिन्हावर क्लिक करावे. फॉर्म्स, सगळ्यात खालती क्रिएट ब्लँक फॉर्म. त्यानंतर आपल्याला ज्याची माहिती घ्यायची आहे त्याचे नाव टाकावे फॉर्मला. समजा आपल्याला लोकसंख्या घ्यायची आहे. डिस्क्रिप्शन मराठीमध्ये लिहा, इंग्लिशमध्ये लिहा, असं जे काही आपण त्याच्याबद्दल माहिती सांगू शकतो. त्यानंतर आपल्याला आता प्रश्न ॲड करायचे आहेत. या प्लस चिन्हावर क्लिक करावे. हे वेगवेगळे प्रश्नांचे प्रकार आहेत. शॉर्ट आन्सर, प्रश्न लिहावा, अंगणवाडी केंद्राचे नाव आणि इथे रिक्वायर्ड करावे, म्हणजे हे भरल्याशिवाय पुढे जाता येणार नाही. 2 नंबर, एकूण स्त्रिया, हे पण रिक्वायर्ड. त्यानंतर एकूण पुरुष, लोकसंख्या म्हणजे दोन्ही द्यावे लागतील. आणि खाली 4 नंबरचा प्रश्न, एकूण लोकसंख्या. अशा पद्धतीने आपण त्यामध्ये प्रश्न ॲड करू शकतो. आता हा झाला माझा फॉर्म. इथे खाली सबमिट बटनावर क्लिक करावे. कंट्रोल, जर त्याच रिस्पॉन्स जे देणार आहेत त्यांना जर सारखे आपल्याला अनेक रिस्पॉन्स घ्यायचे असतील, म्हणजे एक फॉर्म सबमिट केला की दुसरा परत त्यांना ओपन करून भरता यावा, यासाठी अलाव मल्टिपल सर्व्हिसेस रिस्पॉन्सेसवर क्लिक करावे आणि सबमिट करावे. आणि त्या ग्रुपवर आपल्याला ज्या ग्रुपला करायचे आहे तिथे तो फॉर्मची लिंक पाठवून द्यावी. अशा पद्धतीने आपला एक गुगल फॉर्म तयार झाला. आता हे गुगल फॉर्म ओपन केल्यावर कसे दिसते बघूयात.
ज्यांना आपण लिंक पाठवली आहे त्यांच्याकडे हे असं ओपन होतं. इथे स्टार्ट बटनावरती क्लिक करतील. अंगणवाडी केंद्र क ख ग जे असेल ते, एकूण स्त्रिया 224, एकूण पुरुष 235 आणि या दोन्हीची टोटल खाली येणार 459, 459. अशा पद्धतीने ते त्यांचा फॉर्म भरतील. आता हा सबमिट केल्यावर आता इथे ॲड रिस्पॉन्स केले की त्यांना दुसरा फॉर्म भरता येईल. म्हणजे अशा पद्धतीने त्यांना अनेक फॉर्म भरता येणार आहेत. आता त्यांनी दिलेला रिस्पॉन्स आपल्याला कसे दिसते ते बघूयात. परत आपल्या गुगल फॉर्म्सवर जावे. आत्ता तयार केलेला फॉर्म आपला इथे आहे. शेवटी बनवलेला फॉर्म इथे वर लोकसंख्या आहे. हे व्ह्यू रिस्पॉन्सेस म्हणजे कोणी काय रिस्पॉन्स दिले आहे बघण्यासाठी आपल्याला. त्यानंतर खाली ओव्हरव्ह्यू म्हणजे सगळे एकत्रित बघता येतं. त्यानंतर रिस्पॉन्सेस ॲक्च्युली त्यांनी काय टाकले आहे बघण्यासाठी अशा पद्धतीने. आणि हे आपल्याला डाउनलोड करून घ्यायचे असेल तर हे शेवटी डाउनलोड एक्सेलमध्ये करता येतं, PDFमध्ये करता येतं आणि CSV. एक्सेलमध्ये केलं की आपल्याला त्याच्यावर आणखीन प्रक्रिया करता येईल. अशा पद्धतीने एक्सेल फाईल ओपन होईल. अशा पद्धतीने आपण गुगल फॉर्म्स तयार करता येते. आता हा रिस्पॉन्स, जितके काही आपल्याला रिस्पॉन्स येतील ते एकाखाली एक येत जाणार आहेत. खाली 2 नंबरने टाकले तर 2 नंबर, अशा पद्धतीने खाली येत जाणार.